दोन घरफोड्यांचा छडा, M I D C पोलिसांची मोठी कारवाई, सुमारे दोन लाखांचे दागिने हस्तगत. M I D C police Thane हद्दीतील दोन घरफोडी प्रकरणात मोठा खुलासा झालाय. घरफोडी करून चोरीस गेलेले दागिने विकण्यासाठी आलेल्या दोघा चोरट्यांना M I D C पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं अटक केली आहे. या कारवाईत दोन्ही चोरट्यांकडून एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांच्या सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. या दोघा आरोपींनी वेगवेगळ्या दोन घरांमध्ये चोरी केल्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यातील माल हस्तगत करून दोन्ही गुन्ह्यांचा यशस्वी तपास केलाय. M I D C पोलिसांचं कौतुक होत आहे.
नमस्ते, मी A P I Chandan Shiv, नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, M I D C police Thane, Solapur शहर. दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाण्याकडील गुन्हा नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन चार, त्याचप्रमाणे गुन्हा नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन चारप्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेला मालापैकी छत्तीस पॉईंट सदतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोनं आणि एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चांदी असं एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी.